माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी औरंगजेबाच्या कबरीबाबत केलेल्या विधानावर परिचारक गटानं निषेध नोंदवल्यानंतर आमदार अभिजित पाटील यांनी याबाबत खुलासा केला असून मी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याच विचारानं काम करत आहे. दरवर्षी व्याख्यानमाला करून शिवशंभूंच्या विचारांच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत प्रचार आणि प्रसार करत आहे. पंढरपुरात पहिल्यांदाच शिवपुत्र संभाजी नाटक आयोजित करून लोकांना शिवशंभूच्या इतिहासाविषयी प्रेरित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. असं असताना माझ्या एका विधानाचा विपर्यास करून काही लोकांनी स्वतःचा गैरसमज करून घेतलाय. त्यांनी माझं विधान नीट पाहावं. मी औरंगजेबाचं नाही तर छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या गौरवशाली इतिहासाचंच उदाहरण दिलंय, असं आमदार अभिजित पाटील यांनी सांगितलंय.
नाही, मुळामध्ये आपण जर बघितलं की हे विधान त्या ठिकाणी ज्यांनी ऐकले, ज्यांनी आपल्या विरोधात बोलले, त्यांचा एकतर गैरसमज झाला आहे किंवा त्यांना गैरसमज करून घ्यायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांनी त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये दिल्लीचा बादशाह महाराष्ट्रात आणून त्याची कबर खांदायला लागली. हा महाराष्ट्राच्या गौरवाचा इतिहास आहे की त्या माणसाला हिथं आणून इथं कबर खांदायला लागली आणि हे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजाच्या शौर्याचं प्रतीक आहे की त्यांना इथं आणावं लागलं. हे ह्याचा त्यांनी गैरसमज किंवा त्याचा चुकीचा अर्थ काढून अशा पद्धतीचं त्या ठिकाणी भूमिका घेत आहेत. परंतु यामध्ये साधी गोष्ट आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांचा आपण इतिहास बघितला तर छत्रपती शिवाजी महाराजांचा कार्यकाळ मी माझ्या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठा आदर्श छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांना मानतो. आत्तापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात ज्या लढाया झाल्या ते त्या सगळ्या लढाया औरंगजेबच्या सरदारांनी केल्या, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर त्या ठिकाणी औरंगजेबाला खुद्द इथे यावं लागलं आणि औरंगजेबाला संभाजी महाराजाच्या विरोधात लढावं लागलं आणि मग तरी देखील त्याला महाराष्ट्रात राहून यश आलं नाही आणि ते संभाजी महाराजाचं यश होतं आणि त्याला शेवट इथंच त्या ठिकाणी राहावं लागलं, तो परत जाऊ शकला नाही. म्हणजे हा इतिहास आहे आणि ह्याच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीनं आपल्याला माहीत असेल, ही लोकं आता सांगतायत की इतिहास माहीत आहे का, आज आपण बघताय की गेले 5-6 वर्ष व्याख्यानमालेच्या माध्यमातून कासेगावला देखील मी नितीन मानगुडे पाटील आपल्या इथं पंढरपूरमध्ये शिवपुत्र संभाजी ज्याची सुरुवात गेले 4 वर्षापूर्वी आपण केली आणि इथं शिवपुत्र संभाजीच्या माध्यमातून सर्व पंढरपूर तालुका आणि जिल्ह्यातल्या लोकांना मोफत आम्ही त्या ठिकाणी विठ्ठल प्रतिष्ठानच्या वतीनं मोठा 5 दिवसाचा कार्यक्रम घेऊन छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे आपले गौरवाचे, आपल्याला पुढच्या काळामध्ये ते प्रेरणा घेणारं स्थान आहे. आणि हे आजपर्यंत माझ्या कृतीतनं, माझ्या आधी सूर्याजी पाटलांनी ज्यावेळेस औरंगजेब इथं घोडेश्वरला आला होता बेगमपूरच्या तिथं, त्यावेळेस ती विठ्ठलाची मूर्ती आपल्या घरी ठेवलेलं ताम्रपट त्याचा रेकॉर्ड आहे आणि त्या घरातला असल्यामुळं ती कर्तव्य सेवा म्हणून आजपर्यंत बजावतोय. परंतु ह्याचं चुकीच्या पद्धतीनं राजकारण कशाच्याही गोष्टीत करायची सवय लागली आणि ते त्याचा पलीकडचा भाग नाही. आमसभा घेतली तरी राजकारण, आमसभा घेतली नव्हती त्याच्यावर काय बोलायचं नाही. आज ह्याला बोलवायचं त्याला बोलवायचं हे नको ते विषय समोर आणून TRP मिळवणे, स्वतःच्या नेत्यांपुढं कुठंतरी आपण वेगळ्या पद्धतीनं न करता, माझी आपल्याला विनंती आहे, आपण तरुण आहात, आपल्याला मैत्रित्वाचा सल्ला आहे की आपण नको त्या गोष्टी समोर आणून त्या ठिकाणी समाजाची दिशाभूल करू नये. आज छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे आमचं भूषण आहे, आमच्यासाठी प्रेरणास्थान आहे. आयुष्यभर त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज या विचारावर आम्ही चालत राहतोय. कारण नसताना लोकांमध्ये गैरसमज पसरवू नये आणि चुकीच्या काहीतरी गोष्टी सांगून TRP घेऊ नये.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.